मी कधी कर्जमाफीचं आश्वासन दिलं का, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकला आणि राज्यभरात नवा वाद निर्माण झालाय. शेतकरी संघटना आणि विरोधकांनी आता या विधानावरून सरकारला कोंडीत पकडण्यास सुरुवात केली असून विधानसभा निवडणुकीत जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन कोणी दिलं, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी उपस्थित केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करत राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. शुक्रवारी चंदगड तालुक्यातील अडकूर इथं राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या वतीनं झालेल्या सत्कार समारंभात पत्रकारांशी बोलताना राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं होतं, मी दिलं होतं का, मी तर दिलेलं नाही, असं ते म्हणाले. या वक्तव्यानंतर राज्यभरातून टीकेचा भडीमार सुरू झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी थेट सवाल करत विधानसभा निवडणुकीत जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं लिहिलं नव्हतं का, आणि हमीभावावर वीस टक्के अधिक भाव देणार असं कबूल केलं नव्हतं का, असा सवाल शेट्टी यांनी यावेळी उपस्थित केलाय.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता. तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं. आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.